नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक जाहिरात मी भारतात असताना वर्तमानपत्रात बघितली होती. याच्यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेता अजय देवगन हे अशा प्रकारचे कमरेला लावायचे जे बेल्ट आहेत एका विशिष्ट कंपनीचे, आणि काही जाहिरातींमध्ये ते गोळ्या, ऑइल, सांधेदुखी, पाठदुखी याची पण जाहिरात करतात. तर आता त्या गोळ्या आणि ऑइलच्याबद्दल फार स्टडीज झाल्या आहेत का, पब्लिश झाले आहेत का, त्यांचा रिसर्च मला कल्पना नाही, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर तरी कुठं काही त्याचा एव्हिडन्स नाही आहे अवेलेबल. मात्र हे जे लंबोसॅक्रल सपोर्ट बेल्ट जो ते जाहिरात करतायत <clears throat> त्याच्याबद्दल मात्र सगळीकडे एव्हिडन्स क्लिअर आहे की अशा प्रकारची जाहिरात खरं म्हणजे त्यांनी करायला नको त्यांचा फोटो लावून. अजय देवगन हे एक अत्यंत प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, ते फिटनेसमधले एक आदर्श व्यक्ती आहेत, ब्लॅक बेल्ट आहेत, ॲक्शन हिरो म्हणून ते पिक्चरमध्ये काम करतात. परंतु त्यांनी अशा प्रकारचं कुठलाही एव्हिडन्स नसलेलं प्रॉडक्ट त्यांच्या नावाने जाहिरात करून विकण्यासाठी लोकांमध्ये प्रसारित करावं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आणि लंबोसॅक्रल सपोर्ट बेल्ट जे असतात हे अशा प्रकारचे, हे जनरल यूजसाठी अजिबात नसतात. म्हणजे पाठ दुखली कोणाची की घ्या, आणि ते ही जी जाहिरात आहे मी तुम्हाला ही जाहिरात ऑन करून दाखवतो.
Dr. Ortho Lumbo Sacral Support Belt provides optimal support to the lumbar and sacral regions. It's perfect for long hours of sitting or activities requiring bending and lifting. It reduces pain by alleviating strain on lower back muscles and ligaments. With its ergonomic design, the belt fits snugly and comfortably. Enjoy your daily activities with ultimate comfort and support. Shop now from drorthooil.com.
आता हे तुम्ही बघितलं, <clears throat> याच्यामध्ये त्यांनी जे क्लेम्स केलेले आहेत की वाकताना, long hours of sitting, long hours of working याच्यामध्ये ते मसल्सला सपोर्ट करतात, मसलचं पेन कमी करतात. तर हे जे क्लेम आहेत हे चुकीचे क्लेम आहेत, सायंटिफिक नाही आहेत. आणि मी हे का म्हणू शकतो, कारण मी पेन मेडिसिनचा स्पेशालिस्ट आहे. मला या गोष्टी रोजच्या रोज आम्ही पेशंट्सला पहिला सल्ला जर पेशंटने विचारलं की doctor, should I use a lumbar belt, I have just purchased it online, तर त्यांना आम्ही सांगतो की no, you should not use lumbar belt, we don't advise lumbosacral belts. त्याचे ते कारण विचारतात तर त्यांना कारण आम्ही असं सांगतो की बाबांनो, हे जे बेल्ट्स असतात हे एखाद्या सर्जनने काही तात्पुरतं काही दिवसांसाठी विशिष्ट कंडिशनमध्ये जर तुम्हाला लावायला दिले तर ते ठीक आहेत. काही इन्स्टॅबिलिटी असेल, जर स्पाईनची इन्स्टॅबिलिटी असेल तर. अदरवाईज हे बेल्ट्स तुमच्या मसल्सला वीक करतात, कारण मसलच्या ऐवजी तो बेल्ट काम करतो आणि मसलला जरी तात्पुरता आराम मिळत असला तरी तो मसल वीक होतो, कारण तो काम करायचं कमी करून टाकतो, कारण तो बेल्ट असतो तिथे पाठीला धरून ठेवायला. त्यामुळे याचा उपयोग हा अशा पद्धतीने long hours of sitting, long hours of working याला करणं हे सायंटिफिक दृष्ट्या चुकीचं आहे, म्हणजे सायन्सच्या विरोधात आहे. तुम्ही ती पाठ आणि पाठीचे मसाले कमजोर करत आहात आणि वरून लोकांना सांगताय की it helps the muscle आणि it relieves the pain. आता हे तर माझं जनरल स्पेशालिस्ट म्हणून, पेन स्पेशालिस्ट म्हणून ओपिनियन आहे, परंतु नेमकं माझ्या हातात हे ब्रिटिश मेडिकल जर्नलमधलं एक आर्टिकल आलेलं आहे, तर मी आर्टिकलमधला पण तुम्हाला एव्हिडन्स दाखवतो. तर हे जे जर्नल आहे ब्रिटिश मेडिकल जर्नल, याचा जून जुलैचा हा अंक आहे आणि या जर्नलमध्ये हे आर्टिकल आहे क्लिनिकल अपडेट्स म्हणून, analgesia for low back pain, आणि हे चांगले नामांकित ऑथर्स आहेत या आर्टिकलचे. तर ऑस्ट्रेलियामधून हे आर्टिकल ऑथर्स आहेत. त्यांचं इथे जे तुम्ही बघाल तर हे ऑस्ट्रेलियाचा ईमेल आहे त्यांचा. आणि ऑस्ट्रेलियामध्ये पेन मेडिसिनवर भरपूर काम होतं, भरपूर रिसर्च असतो आणि हा त्यांनी एव्हिडन्स रिव्ह्यू केलेला आहे की जगभरामध्ये लो बॅक पेनसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी युजफुल आणि कुठल्या कुठल्या गोष्टी युजफुल नाहीत, अशा प्रकारचा हा एव्हिडन्स आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सगळे डिटेल दिले आहेत. हे आर्टिकल ऑनलाईन पण फ्री अवेलेबल आहे. तुम्ही जर टाकलं analgesia for low back pain British Journal of British Medical Journal BMJ या the BMJ असं टाकलं तर ते आर्टिकल येईल. आणि हेच नाही, इतर ठिकाणच्या पण वेबसाईट्सवर तुम्हाला ते मिळेल. त्याच्यामध्ये त्यांनी how is low back pain managed, efficacy of analgesia, आणि या इफिकसी ऑफ ॲनाल्जेसियानंतर त्यांनी एक चार्ट दिलेला आहे एव्हिडन्सचा, ही समरी आहे. तर याच्यामध्ये acute pain summary of the current guidelines recommendations for non specific low back pain. तर low back pain non specific असेल किंवा ती सायटिकासारखी रॅडिक्युलर पेन असेल, म्हणजे नर्व रिलेटेड पेन असेल, किंवा सिरियस बॅक पेन असेल की जिच्यामध्ये MRI scan वगैरे करावा लागतो आणि काही त्याच्यात सिरियस पॅथॉलॉजी सापडू शकते, त्याला रेड फ्लॅग्स वगैरे आम्ही म्हणतो. पण generally most back pains are non specific back pains. म्हणजे आता हे जनरल जो टीव्हीवर आणि वृत्तपत्रातनं जाहिरातीचा जो प्रकार चालतो हा नॉन स्पेसिफिक बॅक पेनसाठी असतो, मस्क्युलोस्केलेटल बॅक पेन.
तर याच्यामध्ये जर तुम्ही इथे बघितलं तर वरची जी आहे ॲक्यूट बॅक पेन आहे आणि खाली क्रोनिक बॅक पेन आहे. ॲक्यूट म्हणजे जनरली 3 महिन्यापर्यंत, 3 महिन्याच्या आत दुखणं आहे आणि जेव्हा ते 3 महिन्यापेक्षा जास्त तेव्हा त्याला क्रोनिक म्हणतो. तर याला एव्हिडन्स, सर्टनिटी ऑफ एव्हिडन्स काय आहे या गोष्टींना, या वेगवेगळ्या ज्या स्ट्रॅटेजीज दिल्या आहेत त्यांनी, तर त्यात काय इफेक्टिव्ह आहे आणि ते किती त्याचा एव्हिडन्स आहे, वीक आहे, मॉडरेट आहे की स्ट्रॉंग आहे त्याच्यासाठी किंवा त्याच्या विरोधामध्ये. तर उदाहरणार्थ ॲक्यूट बॅक पेनमध्ये non steroidal anti inflammatory drugs म्हणजे ब्रुफेन, नॅप्रोक्सेन सारखे जे मेडिसिन्स आहेत आणि काही मसल रिलॅक्सन मेडिसिन्स आम्ही वापरतो, तर या इफेक्टिव्ह असतात ॲक्यूट फेजमध्ये आणि त्याच्यासाठी मॉडरेट एव्हिडन्स आहे, म्हणजे खूप स्ट्रॉंग नाही आहे किंवा वीक पण नाही आहे, ते जनरली लोकांना त्याचा उपयोग होतो ॲक्यूट फेजमध्ये. हीट वापरली म्हणजे हॉट वॉटर बॅग वगैरे अशा, तर ते त्याला पण परिणाम मिळतो. ॲक्युपंक्चर, निडलिंग थेरपीज असतात, त्या इफेक्टिव्ह आहेत, पण त्याच्यासाठी एव्हिडन्स जो आहे तो लो ग्रेडचा आहे. मसाज थेरपी इफेक्टिव्ह आहे, पण तरी त्याला एव्हिडन्स लो आहे. स्पायनल मॅनिप्युलेशन हे कायरो प्रॅक्टिशनर्स वगैरे करतात, आपल्याकडे काही जुने थेरपिस्ट करतात, त्याचाही इफेक्टिव्हनेसचा एव्हिडन्स लो आहे. Exercises are not effective in acute phase, पण जनरली आम्ही याच्यासाठी ॲडवाईस करतो एक्झरसायझेस की लोकांनी डिसेबल होऊ नये, मसल विकनेस होऊ नये म्हणून we ask them to continue gentle exercises. So when they recover from low back pain त्यांना मसल विकनेस राहणार नाही आणि बाकीचे जे एक्झरसाइज न केल्यामुळे किंवा नुसतं बसून राहिल्यामुळे जे प्रॉब्लेम्स होतील ते होणार नाहीत, म्हणून आम्ही ते ॲडवाईस करत असतो. आता हा मुद्दा लक्षात घ्या ऑर्थोटिक्सचा. ऑर्थोटिक्स म्हणजे ब्रेसेस आणि सपोर्ट्स, म्हणजे जे लंबोसॅक्रल सपोर्ट असतात, ब्रेसेस असतात हे, तर हे ॲक्यूट बॅक पेनमध्ये, लो बॅक पेन जे नॉन स्पेसिफिक असते याच्यामध्ये इफेक्टिव्ह नाहीत. ओके, म्हणजे इफेक्टिव्ह असल्याचा कुठलाच एव्हिडन्स नाही आणि इफेक्टिव्ह नाहीत याचा देखील एव्हिडन्स जो आहे तो लो ग्रेड आहे, पण इफेक्टिव्ह आहेत याला एव्हिडन्स नाही लिटरेचरमध्ये, अख्ख्या पब्लिश लिटरेचरमध्ये कुठेही म्हटलेलं नाही, म्हणजे यांच्या आर्टिकलनुसार. आणि मग इतर अनाल्जेसिक. आता क्रोनिक पेन जे आहे, क्रोनिक लो बॅक पेन, याच्यामध्ये काय एव्हिडन्स आहे ते आपण बघूयात. तर याच्यात पण बऱ्याच गोष्टी लोक करतात. तर यातल्या काही महत्त्वाच्या ज्या आहेत, मल्टी कंपोनंट बायोसायकोसोशल केअर जे आम्ही क्रोनिक पेन्स क्लिनिक्समध्ये करतो किंवा जगभरही केलं जातं, it is effective. याच्यामध्ये फिजिओथेरपी, काही सिम्पल मेडिसिन्स, त्यांचं लाईफस्टाईल मॅनेजमेंट, स्लीप मॅनेजमेंट अशा प्रकारचं, आणि काही सायकॉलॉजी डिस्टर्ब झाली असेल तर त्या इमोशनल मॅनेजमेंट, हे इफेक्टिव्ह आहे. दुसरं, structured exercise programs are effective in chronic pain. ॲक्यूटमध्ये पेनसाठी ते इफेक्टिव्ह नसतात, पण तरी आम्ही त्यांना बसून राहायला सांगत नाहीत. अगदीच खूप जास्त दुखत असेल, काही इंजुरी झाली असेल तर थोडे दिवस आराम करा, पण नंतर हळूहळू जंटल एक्झरसाईज आम्ही सांगतो. आणि पुढचं जे आहे, ॲनाल्जेसिक थोडेफार इफेक्टिव्ह आहेत, आयबुप्रोफेनसारखे काही टॉपिकल थेरपीज असतात त्या, ॲक्युपंक्चर, आता हे सगळं आहे, तुम्ही बघा. यातला महत्त्वाचा आपल्या व्हिडिओच्या दृष्टीने जो मुद्दा आहे तो म्हणजे ऑर्थोप्टिक्स जे असतात, म्हणजे ब्रेसेस, लंबर सपोर्ट्स वगैरे, तर हे not effective आहे क्रोनिक पेनमध्ये सुद्धा, लाँग टर्म जे पेन प्रॉब्लेम्स असतात लो बॅकचे. आणि मी स्वतः पेन मेडिसिनची प्रॅक्टिस करतो, we advised against these braces and lumbar supports. त्यामुळे सरसकट अशा जाहिराती करून लोकांना असा ॲडवाईस करणं हे सगळीकडे जगभर चालतं आहे, परंतु अजय देवगण यांच्यासारख्या नामांकित अभिनेत्याने अशा प्रकारच्या नॉन एव्हिडन्स बेस्ड गोष्टी प्रमोट करणं हे बरोबर नाही बघा. कारण मागे पण एक आपले प्रसिद्ध क्रिकेटपटू सौरव गांगुली यांनी एका तेलाची जाहिरात केली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की या तेलाने हृदय चांगलं होतं आणि हेल्थ चांगली होते, आणि त्यांना हार्ट अटॅक आला दुर्दैवाने. तर हार्ट अटॅकचे कारणं वेगवेगळे असतात, आता त्यांच्यामध्ये कुठल्या कारणाने झालं आपल्याला त्यांनी जाहीर केलेलं नाही आहे, त्यांची आर्टरी का ब्लॉक झाली. परंतु अमुक अमुक तेल खाल्ल्याने तुम्ही छान त्याच्यात तळलेल्या पुऱ्या खाऊ शकता आणि मग तुमची हेल्थ चांगली राहू शकते आणि तुमचा हार्ट चांगला राहतो. हा जो मेसेज त्या जाहिरातीतून दिला जातो तो अत्यंत चुकीचा आहे आणि तो सायंटिफिक जे तथ्य आहे त्याच्या विरोधात आहे. तसा अजय देवगण यांचा हा लंबर बेल्टचा जो हे जाहिरात, याचा म्हणजे लंबर बेल्ट वापरूच नाही असं नाही माझं म्हणणं, किंवा तो पूर्णपणे त्याला काहीच रोल नाही असंही नाही म्हणणं, परंतु अशा प्रकारच्या जनरल जाहिरातीतून ते प्रमोट करणं की जेव्हा जो एक्झिस्टिंग एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स आपल्याला सांगतोय की orthotics are not effective in chronic pain as well as in acute pain, orthotics are not effective. मग तुम्ही कोणत्या बॅक पेनसाठी तो प्रमोट करताय, पण तुमचा एव्हिडन्स काय आहे, तर हा मोठा प्रश्न उभा राहतो. आणि म्हणजे आपल्याला पैसा मिळत असेल तर तुम्ही दारू आणि गुटख्याच्या जाहिराती करता हे ठीक आहे, पण मेडिकल प्रॉडक्ट्सचा पण तुम्ही जाहिराती करता. आता त्यांच्या ऑइल्स आणि कॅप्सूलबद्दल रिसर्च काय पब्लिश झालेला आहे, कारण जगात तर असा कुठं काही ह्या सांध्यावर हे ऑइल घ्या आणि चांगलं आहे आणि त्या कॅप्सूल घ्या त्या चांगल्या आहे, त्याचा एव्हिडन्स, प्रॉपर सायंटिफिक एव्हिडन्स कुठेही नाही आहे. त्यांनी कुठं पब्लिश केला असेल त्यांचा स्वतः कंपनीने, तर त्याला फार महत्त्व नसतं मित्रांनो, कारण कंपन्या स्वतःच्या प्रॉडक्ट्सचा एव्हिडन्स वेगळा काढतात.
अनलेस काही स्पेसिफिक सर्कमस्टन्सेसमध्ये जर त्यांनी काही त्या ट्रायल केलेला असला तर तो वेगळा मुद्दा. परंतु हे बरेचसे प्रॉडक्ट्स जे असे विकले जातात याला हे सायंटिफिकली तसे वेल टेस्टेड नसतात. मी कुठल्याही स्पेसिफिक कंपनीबद्दल बोलत नाही आहे, कारण माझा काही त्यांच्याशी वैयक्तिक लाभाचा किंवा वादाचा कुठलाच मुद्दा नाही. त्यामुळे माझा फक्त हा सेलिब्रिटीजने अशा प्रकारच्या नॉन एव्हिडन्स गोष्टी प्रमोट करू नये, याच्याने लोक बळी पडतात. प्रॉडक्ट विकणाऱ्याचा धंदा होतो, सेलिब्रिटीला त्याचे ब्रँड ॲम्बेसेडर झाल्याचे पैसे मिळतात, परंतु लोकांना त्यातनं काहीच मिळत नाही आणि याला सायंटिफिक एव्हिडन्स आहे. हा मला मुद्दा यातून सांगायचा आहे. त्यामुळे हे शेअर करा आणि अशा जाहिराती ज्या करतायत हे लोक याच्यापासून सावध राहा. जाहिराती अनेक आहेत या अशा, आणि कोणाचे केस वाढवायच्या जाहिराती आहेत तर कोणाचं काय जाहिराती आहेत, तर ह्या सगळ्या नाहीत, पण यातल्या बऱ्याचशा जाहिराती ह्या एव्हिडन्स नसलेल्या आहेत. त्यांनी कुठलंही सायंटिफिक टेस्टिंग केलेलं नाही. कोणतरी आपलं 4-5 हर्बल प्रॉडक्ट्स मिक्स करतो आणि त्याला चांगला वास आणतो आणि त्याला चांगल्या पॅकिंगमध्ये टाकतो आणि त्याची जाहिरात करून विकायला सुरुवात करतो. सायंटिफिक एव्हिडन्स काय आहे? रामदेव बाबाने काय केलं, हे वेगवेगळे बुवा बाबांनी काय केलं कोविड काळात आपल्याला माहीत आहे आणि त्यांना कशा आता कचाट्यात सापडलेत ते हेही माहीत आहे आपल्याला. तर ह्या सावधगिरीने आपण हे सगळे निर्णय घेतले पाहिजेत. तुम्हाला मुद्दा आवडत असेल तर प्रसारासाठी हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.